नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आहे आज पैठण तालुक्यामधील 74 जळगाव या गावामध्ये. हो मित्रांनो, या गावामध्ये अशीच एक बिबट्याची एक वर्षापूर्वी घटना घडली होती आणि त्या घटनेमध्ये एक मुलीचा मृत्यू झाला होता. ती घटना त्या बिबट्याच्या थ्रू अंतर्गत घडली होती. तेच आज या गावात आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहेत. आपल्यासोबत काका आहे. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव कैलास मोहनराव गटकर.
बरं.
राहणार 74 जळगाव.
बरं काका, आता या अगोदर कधी घटना घडली होती अशी बिबट्याची या गावामध्ये आपल्या?
याच्या अगोदर एक वर्षापूर्वी अशीच घटना घडली होती आणि आता परत कालच्याला अशीच एक परत घटना घडली. ते लेडीजवर एक बिबट्या धावून गेला, पण तिच्या मागं माणसं असल्यामुळे ते वाचले आणि ते तिथून निघून गेले. परत आता वन विभागाने बिबट्यासाठी पिंजरा काल बोलावलं, त्यांनी पिंजरा आणून लावला आहे, पण तोपर्यंत मोकळाच ठेवलेला आहे नुसता त्यांनी ते.
त्यात काहीच नाही ठेवलं.
त्याच्यात काहीच नाही ठेवलेलं त्यांनी. असं जर ठेवल्याच नंतर त्याच्यात काय येणार, बिबट्या कसा बसणार त्याच्यात जाऊन?
बरोबर आहे.
आता ही असं भीती अशी झाली आहे का बाया कापसाला पण येईना आणि माणसं पण कामाला सुद्धा कोणी येईना, पाणी धरायला पण कोणी येईना, कापूस याचायला सुद्धा कोणी येईना. दोन दोन चार चार माणसं येऊन शेतात काम करायचं असं परिस्थिती अशी झाली.
एवढी दहशत त्या बिबट्याने या पूर्ण पंचक्रोशीत माजवलेली आहे.
हो, आणि सरकार याच्यासाठी काहीच ठोस पाऊल उचली ना आता सध्याची.
काका, एक वर्षापूर्वी जेव्हा त्या मुलीची घटना घडली होती तर त्या मुलगी वारल्याच्या नंतर त्यानंतर वन विभागाने काय उपाययोजना केल्या होत्या गावामध्ये?
नाही, असंच केलं त्यांनी, त्यावेळेस बी असंच केले, पिंजरे लावले आणि 4-2 दिवस ठेवले आणि घेऊन गेले परत ते पिंजरे.
त्याच्यामधून त्यांनी काही
त्याच्यात काहीच नाही केलं त्यांनी. त्याच्यात कोंबड्या आणून ठेवल्या त्याच्यात त्यांनी. त्याच्यानंतर त्यांनी ते पिंजरे काढून घेऊन गेले आणि ते एक तोंडोळी शिवारात एक बिबट्या धरला होता त्यांनी, म्हणजे जाळं लावलेलं होतं, ते जाळ्यात अटकला आणि त्यांना तो परत घेऊन गेले आणि कुठं सोडला ते पण त्यांनी सांगितलं नाही, का परत इकडे जाणून सोडून दिला त्याचं पण काही हेच नाही.
मग हा बिबट्या तोच तर नाही, कदाचित ते नेलाच नाही, इथंच सोडला.
सांगू शकत नाही, कारण त्यांनी ज्यावेळेस इथून धरला त्यावेळेस शेतकऱ्याची मागणी होती, तुम्ही बिबट्या जसा इथं धरला व्हिडिओ केला त्याचा धरून तसा तो सोडणार कुठं, त्याचा पण व्हिडिओ आम्हाला सांगा, व्हिडिओ काढून सांगा आम्हाला तो कुठं सोडणार तुम्ही.
हां हां त्याचा पण व्हिडिओ सांगा. त्याचा अहवाल तरी आपल्याला या वन विभागाने या गावकऱ्यांना दिला असता.
हा, त्यांनी सांगायला पाहिजे बुवा आम्ही बिबट्या इथं या वनावर नेऊन सोडलाय असं काहीतरी सांगायला पाहिजे त्यांनी, त्याचं हे द्यायला पाहिजे होतं शेतकऱ्याला.
हां. मग मित्रांनो, प्रशासन असेल, हे वन विभाग असेल, ही काय आणखी वाट बघताय का आणखी एखादी घटना होण्याची, आणखी एखादा मृत्यू होण्याची वाट बघताय का? सर, तुम्ही काय सांगता यावरती? तुम्ही देखील ह्याच पंचक्रोशीमध्ये राहता, तुम्ही काय सांगता याच्यावरती?
नक्कीच, मी अमोल जराड, मी सुद्धा या शिवारातच माझं क्षेत्र आहे. मला फक्त हेच म्हणायचं शासनाला की मागं त्या मुलीवरती हल्ला याच गावात झाला होता, त्या हल्ल्यानंतर त्या मुलीचा मृत्यू झाला. तर त्यानंतर सरकारने किंवा त्यांच्या या आमच्या या विभागातील जे काही आमचे MLA आहेत त्यांनी त्यांना मदत केली होती, 20 लाखाची 25 लाखापर्यंत मदत केली होती. पण माझं म्हणणं असं आहे की एखादा व्यक्ती मरण पावल्यानंतर त्याला मदत करण्यापेक्षा तुम्ही असा हा खाली पिंजरा लावण्याऐवजी इथं जर तुम्ही 5-10 हजाराचा बोकड किंवा काहीतरी त्याला खाण्यासाठी काहीतरी आपण त्या ठिकाणी ठेवलं तर पुढं तो एवढा खर्च तुमचा महाराष्ट्र शासनाचा वाचणार आहे. तर माझं म्हणणं हे आहे की तुम्ही पहिले हे लावा ना, हे लावलं तर तुमच्या ताब्यात तो बिबट्या येऊन जाईल. पण जर तुम्ही तिथं पिंजरा जर मोकळा ठेवला तर त्याच्यात बिबट्या येणार कसा?
तुम्ही नंतर हल्ल्यानंतर 25 आणि तुमचे 50 लाख हे त्या कुटुंबासाठी महत्त्वाचे नाही आहे. त्या कुटुंबासाठी महत्त्वाचा त्यांचा माणूस आहे. हेच मला महाराष्ट्र शासनाला सांगायचं आहे की तुमची दिलेली 20-25 लाखाची रक्कम ही आमच्या शेतकऱ्यांसाठी पुरेशी नाही आहे. आम्हाला आमची माणसं महत्त्वाची आहे. तर तुम्ही पहिले या पिंजऱ्यामध्ये काय ते काय ठेवायचं, बोकड वगैरे असेल काय असेल ते त्याची व्यवस्था करा. ते फॉरेस्टवाले सांगतात की गावकऱ्यांनी ठेवावं. गावकऱ्यांनी का ठेवावं? गावकऱ्यांचं उत्पन्न तात्पुरतं असतं, थोडंसं उत्पन्न असतं त्यांच्याकडे, कुठंतरी एखादं काहीतरी उत्पन्नाचं साधन असतं, ते कुठून याच्यात 10-20 हजाराचा बोकड ठेवणार? तुम्ही 25-50 लाख रुपये खर्च केल्यापेक्षा तुम्ही याच्यात तुम्ही ठेवा ना. तुम्ही ठेवल्यानं काय प्रॉब्लेम आहे? हा तोडगा काढला पाहिजे. माणूस त्या बिबट्याच्या हल्ल्यानं मरण पावल्यावर कुटुंबावर जे संकट येतं, त्या कुटुंबावर जे दुःख पसरतं, त्याची जाणीव आहे का तुम्हाला? हां, 25, 20, 25 लाख रुपये त्या कुटुंबाला मदत केल्यानंतर ते काय ती मदत म्हणजे काय, ती त्यांच्यातून त्यांना त्यांचा माणूस परत येऊ शकतो का? नाही. तर माझं हेच म्हणणं आहे का महाराष्ट्र शासनानं असे या वन विभागाने मोकळे पिंजरे हे या खेड्यागावांमध्ये लावून आणि लोकांची दिशाभूल करू नये. हा फक्त हातावर दिलेला एक छोटासा प्रसाद आहे आणि तो तो देऊन आणि फक्त लोकांना आश्वासनं देऊ नये कुठल्या गोष्टीचं. खाली पिंजरा ठेवला आणि गावातल्या लोकांना काय मूर्खात बनायचं काम चालू आहे का? या पिंजऱ्यामध्ये काहीतरी पाहिजे ना, तो बिबट्या कसा या ठिकाणी येईल? तर हेच हेच त्यांनी थोडंसं भान ठेवलं पाहिजे. आणि जर मदत करायचीच असेल ना शेतकऱ्यांची, तर तुम्ही ती मदत योग्य पद्धतीनं करा आणि थोडी भान ठेवून करा. हेच मला या ठिकाणी या व्हिडिओ तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. या ठिकाणी माळी सरने आम्हाला बोलण्याची संधी दिली त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. खूप खूप आभारी आहे सर.
ओके, धन्यवाद. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रशासनाला विनंती करूयात की लवकरात लवकर याच्यावर ठोस पावले उचलावीत आणि ह्या बिबट्याचं नाही ते योग्य ते कारवाई करावी. धन्यवाद.